Chhatrapati Sambhajinagarच्या दौलताबाद येथील आठवडी बाजारात अचानक आलेल्या पावसामुळे व्यापाऱ्यांची अक्षरशः दाणादाण उडालेली आहे. आपण दृश्यांमध्ये देखील आता बघणार आहोत कशा पद्धतीनं आठवडी बाजारातल्या व्यापाऱ्यांचं हे नुकसान झालेलं आहे. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय संभाजीनगरच्या दौलताबाद मधली दृश्य आहे. पावसामुळे अक्षरशः बाजारातली फळं भाज्या काही ठिकाणी वाहून देखील जाताना आपल्याला बघायला मिळतात. या संदर्भातले देखील अपडेट्स आपण मोहसिन यांच्याकडून घेणार आहोत. मोहसिन.
सौरभ, नक्कीच संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यात असाच पाऊस पाहायला मिळतोय आणि दौलताबादमध्ये देखील असाच पाऊस पाहायला मिळाला. अचानक आलेल्या या सगळ्या पावसामुळे जो आठवडी बाजार होता तिथे जे दुकानदार आहेत, भाजीपाले विक्रेते आहे त्या किंवा छोटे मोठे व्यावसायिक आहे यांची दाणादाण उडाली आणि अक्षरशः आपण बघतोय की जो भाजीपाला विक्रीसाठी आणला तो पाण्यात वाहून जातोय. ही सगळी लोक हातावर पोट भरणारी आहे. दिवसभर आठवडी बाजारात दुकान लावून संध्याकाळी 200-300 रुपये ते त्यांना त्यातून मिळतात. मात्र अचानक आलेल्या या सगळ्या पावसामुळे या दौलताबाद येथील आठवडी बाजारातील या व्यापाऱ्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्वसामान्य लोक आहेत आणि अचानक झालेल्या या जोरदार पावसामुळे अक्षरशः या आठवडी बाजारात पूर सारखी परिस्थिती निर्माण झाली होती. गुडघे एवढं पाणी त्या ठिकाणी तुंबल्याचं चित्र होतं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या सगळ्या जे छोटे मोठे व्यापारी असतील, भाजी विक्रेते असतील, त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सौरभ,
निश्चितच या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आपण मोहसिन घेऊ. तुर्तास धन्यवाद. आणि आता आपण देशभरातल्या बातम्यांचा वेगवान आढावा घेऊया. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा काँग्रेसवर हल्लाबोल. मी शंकराचा भक्त, सगळं विष पचवू शकतो. काँग्रेसच्या AI व्हिडिओवर मोदींची टीका.